नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत बिस्किटचं सिंपल आणि इझी असा केक कसा बनवायचा तर याची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तुम्हाला या याच्यामध्ये एकच असं इन्ग्रेडियंट यूज करा जेणेकरून केक एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनेल. तर नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी ओरिओचे दोन बिस्किटचे पुडे घेतलेले आहे. तर ते बिस्किट जे क्रीमचे असतात त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यातली जी व्हाईट क्रीम आहे ती वेगळी करायची आहे आणि बिस्किट एका साईडला करायचे आहे. नंतर तुम्ही बघू शकता मी एका बाउलमध्ये पूर्ण क्रीम काढून घेत आहे सुरीच्या साहाय्याने आणि बिस्किट पण एका प्लेटमध्ये पूर्ण काढून घेतलेले आहेत. तसेच याचबरोबर आपण एक दहा रुपयाचा ब्लॅक बर्बनचा जो बिस्किटचा पुडा येतो तोही घेतलेला आहे. तर त्या तोही क्रीमचा असतो, त्याच्यामुळे त्याच्यातली पण क्रीम मी साईडला काढून घेतली आहे आणि ते बिस्किट एका साईडला केलेले आहे. आता हे जे सर्व बिस्किट आहे त्याचं आपल्याला पूर्ण बारीक फाईन अशी पावडर करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे मी ओरिओचे जे निम्मे बिस्किट आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत आणि त्याची पूर्ण बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ती बारीक पावडर करून मी एका बाउलमध्ये टाकलेली आहे. आता उरलेले जे बिस्किट आहे तेही मी घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी तीन चम्मच साखर टाकत आहे. तर तुम्ही बघू शकता साखरेने थोडा केक आपला कसा गोड असतो त्याच्यामुळे मी त्याच्यात थोडी साखर ॲड केलेली आहे आणि ते पण बारीक असं दळून घेतलेलं आहे. ते पण मी त्या बाउलमध्ये टाकलेलं आहे. पूर्ण असं व्यवस्थित ते मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचं आहे आणि त्या बाउलमध्ये ती पावडर पूर्ण टाकायची आहे. त्याच्यानंतर जे दुसरे बिस्किट होते आपले ब्लॅक बर्बनचे तेही घ्यायचे आहे. तेही आपल्याला त्याची आपल्याला पूर्ण बारीक फाईन अशी पावडर करायची आहे. त्याच्यामध्ये मी एक चम्मच साखर टाकलेली आहे आणि तेही पूर्ण असं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं ते पूर्ण पावडर झालेलं एकदम चॉकलेट चॉकलेटी चॉकलेटी असं दिसत आहे. तर आपल्याला आता हे पूर्ण बॅटर याचं बनवायचं आहे दूध टाकून. तर मी एक वाटी दूध घेतलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर ही वाटी पूर्ण भरून दूध घेतलेलं होतं. तर आपल्याला त्या बा जे पूर्ण पावडर आहे त्याच्यामध्ये दूध टाकत राहायचं आहे आणि एकदम फाय असं एकदम जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही असं त्याचं आपल्याला बॅटर बनवायचं आहे. तर आपल्याला लागता लागता त्याच्यामध्ये दूध टाकत आहे, एकदम दूध टाकायचं नाही, एकदम जसं लागेल तसं त्याप्रमाणे आपण दूध टाकायचं आहे आणि अशी फाईन अशी एकदम मस्त असं ते बॅटर केलेलं आहे. आता केक लावण्यासाठी मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये करणार आहोत आपण हा केक. तर त्याच्यासाठी मी खाली वाळू जी असते ती टाकलेली आहे. तुमच्याकडे वाळू नसेल तर तुम्ही मीठ, जाड मीठ किंवा बारीक मीठ असेल तर ते खाली तळाला टाकलं तरी चालेल. तर मी कुकरमध्ये ती वाळू टाकलेली आहे आणि तो कुकर तो गॅसवर ठेवलेला आहे, कारण आपल्याला कुकर प्रीहीट करायचा आहे. केकचं आपण भांडं त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी पहि त्याच्या आधी आपल्याला कुकर प्रीहीट करायचा आहे, त्याच्यामुळे तो मी प्रीहीट करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक स्टँड असा ठेवलेला आहे. आता मी या ठिकाणी केक लावण्यासाठी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्याला मी आता पूर्ण असं तूप लावून घेणार आहे. आणि मी बटर पेपरही घेतलेला आहे. बटर पेपर आपल्याला खूप म्हणजे केकसाठी खूप चांगला असं, जेणेकरून खाली तो पातेल्याला चिटकत नाही. तर तुम्हाला बटर पेपर तुमच्याकडे अवेलेबल नसेल, तुम्हाला घरी कसा बटर पेपर बनवायचा तर याची याचाही व्हिडिओ मी तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. ज्याला ज्याला व्हिडिओ हवा असेल बटर पेपरचा तर त्याने नक्की कमेंट करून सांगा. बटर पेपर त्याच्यामध्ये टाकल्यानंतर मी ह्या बॅटरमध्ये एक इनो एक म्हणजे इनोची पुडी जी असते आपली तर ती घ्यायची आहे आणि त्याच्यात फक्त एकच चम्मच आपल्याला इनो पावडर टाकायची आहे. इनो त्याच्या बॅटरमध्ये टाकल्यानंतर त्याच्यात आपण तो आपल्याला फर्मेंट करण्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. ज्यावेळेस आपण इनोची पावडर चमच्याभर घेऊ, ती बॅटरमध्ये टाकू, त्याच्यावर आपण दूध टाकून व्यवस्थित एकाच डायरेक्शनने ते आपल्याला हलवायचं आहे, जेणेकरून पूर्ण बॅटर असं एकजीव होईल आणि ते फर्मेंट व्हायला सुरुवात होईल. आणि हे तेव्हाच करायचं जेव्हा आपला कुकर प्रीहीट झालेला आहे, आपल्याला केक लावायचं टाक ठेवायचा असेल कुकरमध्ये, त्यावेळेसच आपण इनो टाकायचा आहे. इनो टाकल्यानंतर आपल्याला जास्त वेळ बॅटर बाहेर ठेवता येत नाही, त्याच्यामुळे इनो ज्यावेळेस पातेलं आपल्याला कुकरला लावायचं असेल त्याच वेळेस आपण ते इनो टाकायचा आहे. ते पातेल्याला पातेल्यात मी पूर्णपणे असं ते बॅटर टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि ते पातेलं आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं झाकणही लावून घ्यायचं आहे आणि कमीत कमी एक तास आपल्याला हे कमी गॅसवर आणि शिट्टी काढून हा कुकर ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला केक किती मस्त असा फुगलेला आहे. आता केक झाला का नाही चेक करण्यासाठी मी एक काडी घेतलेली आहे आणि ती केकमध्ये घालून बघितली आहे. तर बघू शकता काही काडीला काही लटकले म्हणजे याचा अर्थ आपला केक पूर्णपणे व्यवस्थित झालेला आहे. आता आपण भांडं काढून घेतलेलं आहे. भांडं गार झाल्यानंतर केक पूर्ण केकच्या एका साईडने सुरीने एका साईडने असं मोकळं करून घ्यायचं आहे, जेणेकरून केक आपला कुठेही चिटकणार नाही. तुम्ही बघू शकता मी एकदम मोकळं असं व्यवस्थित सुरीने मोकळं करून घेतलं आहे आणि पातेल्यावर एक झाकण ठेवून गरम क कप म्हणजे कपड्याने पकडून ते पातेलं असं डायरेक्ट एका प्लेटमध्ये मी उलटं केलेलं आहे. व्यवस्थित वरतून थोडं पातेल्याला जे आहे टॅप करायचं आहे आणि ते पातेलं आता थोडं गरम होतं त्यामुळे मी कपड्याने ते पकडून हे केलेलं आहे. तुम्ही बघू शकता बटर पेपरही आपला एकदम इझिली निघून येत आहे. तुम्हाला बटर पेपरची रे जर बटर पेपर कसा करायचा घरी तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की त्याचाही व्हिडिओ तुमच्याशी लवकरच शेअर करेन. तर तुम्ही बघू शकता किती छान असा आपला केक तयार झाला आहे, कुठेही काही क्रॅक झालेला नाही, एकदम सिंपल आणि मस्त असा हा केक आपला रेडी झालेला आहे. तर एकदम इझी केक आहे हा, तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी तुम्हाला म्हणजे नक्की आवडेल ही रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि घरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता जे वरती थोडे क्रॅक गेलेले आहे तर ते सुरीच्या साहाय्याने मी थोडे काढून घेत आहे, कारण तो थोडासा असा वरती फुगलेला आहे म्हणून वरतून थोडासा मी तो कट करणार आहे सुरीच्या साहाय्याने. तर तुम्ही बघू शकता सुरीने एकदम अलगद असा तो आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे, कारण वरतून आपण गार्निशिंग करणारच आहोत. तर एक चॉकलेट सॉस वगैरे असं चॉकलेटचं आपण क्रीम वगैरे त्याच्यावर टाकणारच आहोत, त्याच्यामुळे जे वरचं जे आहे ते आपण पूर्णपणे असं व्यवस्थित कट करून घेतलं आहे.
तुम्ही बघू शकता ते थोडे क्रॅक वगैरे गेलेले आहे, त्यामुळे मी ते वरचं कट करून आणि प्लेन असा व्यवस्थित प्लेन असा तो करत केलेला आहे. तर या ठिकाणी आता आपण डेअरी मिल्कची जी कॅडबरी असते ती घेतलेली आहे आणि तिची काही यांचे काही पार्ट तुकड्यांची आपण पा असं किसण्याने किसून घेतलेलं आहे. आणि आपण जे क्रीम काढलेली होती चॉकलेटी ब्लॅक बर्बनची याची आणि डेअरी मिल्क त्याची आपल्याला आता मस्तपैकी असा सॉस तयार करायचा आहे. तर मी जे पूर्ण कॅडबरी आहे ती आणि त्याच्यानंतर जी क्रीम काढलेली होती ब्लॅक बर्बनमधली जी चॉकलेटी, तर ती पण मी अशी पा एका कढईमध्ये ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दूध टाकून त्याचा आता पूर्णपणे अशी क्रीम तयार करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला केकला ती लावायला तयार होईल. तुम्ही पूर्ण तुम्ही बघू शकता पूर्ण ती कॅडबरी कॅडबरीचे काही आता तुम्ही किती याची घेता, दहा दहाची घेतली, वीसची घेतली, त्याप्रमाणे थोडे दोन चार इंची पाव असं किसून असं बारीक करा किस करायचा आणि काही आपल्याला पूर्ण सॉसला वापरायचं आहे. तर तुम्ही बघू शकता जोपर्यंत हे पूर्ण बॅटर घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्या चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे, हलवतच राहायचं जेणेकरून ते खाली लागणार नाही. व्यवस्थित हलवून हलवून ते पूर्ण घट्ट असं बनवायचं आहे आणि मग जेणेकरून त्याचा पूर्ण असा सॉस घट्ट असा सॉस तयार होईल. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा सॉस तयार होत आहे. आणि जो सॉस एकदम घट्ट असा तर आपला तयार झाला की त्याच्यानंतर तो सॉस आपल्याला केकच्या वरती टाकायचा आहे. जो आपण वरचा पार्ट कट केला आहे तेवढ्या भागात पूर्णपणे तो सॉस मी टाकत आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण जेवढा पार्ट आपण कट केला तेवढा कवर करायचा आहे सॉसने आणि सॉसने पण एकदम असा मस्त केक लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. अशा प्रकारे सॉस बनवायचा आणि तो जो सॉस मी बनवला आहे पूर्ण असा खाली तो वगळत असेल तर वगळू द्यायचा, पण वरतून तो टाकायचा आहे. आता ही सर्व आपली सजावट आहे. तुम्ही असाही जरी नुसता खाला तरी चालेल की असं सजून वगैरे मस्त खाल्ला तरी चालेल. तुम्ही बघू शकता मी पूर्ण असा सॉस टाकत आहे, सर्व साईडने असं टाकत आहे. तो खाली पण येणार आहे तो थोडाफार सॉस, पण येऊ द्यायचा आहे, काही हरकत नाही. आपल्याला पूर्ण सॉस त्याच्यावरती टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मी मेलडीचे जे चॉकलेट आहे त्याचे काही कट मारून त्याच्यावर केक सजावट करू श-, करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार केकची पूर्ण सजावट करायची आहे, पूर्ण डेकोरेट करायचं आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं, मी माझ्या पद्धतीने जसं आवडलं तसा तो केक पूर्ण डेकोरेट केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपला केक रेडी आहे, एकदम मस्त आणि स-, एकदम सिंपल असा केक आहे बिस्किटचा. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि नक्की कमेंट करून सांगा की केक कसा झालेला आहे. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.